कवठे महांकाळमध्ये बैलगाडा शर्यत मैदानावरून दुचाकी चोरीला. सांगली, महाराष्ट्र. बैलगाडा शर्यतीचा आनंद लुटण्यासाठी गेलेल्या एका शर्यत प्रेमीला कवठे महांकाळ तालुक्यातील नांगोळे येथे आयोजित केलेल्या देवाभाऊ केसरी बैलगाडा शर्यतीच्या मैदानात दुचाकी चोरीचा फटका बसला आहे. लक्ष्मण बाळकृष्ण सूर्यवंशी, रा. लंगरपेठ, ता. कवठे महांकाळ, जी. सांगली यांची स्प्लेंडर प्लस क्र. MH 10 DE 6417 ही दुचाकी चोरीला गेली आहे. महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यती मोठ्या उत्साहात होतात आणि हजारो शर्यतप्रेमी आपापल्या वाहनांनी या शर्यती पाहण्यासाठी जातात. मात्र या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी आपले हात साफ करण्यास सुरुवात केली आहे, ज्यामुळे शर्यतप्रेमींमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार लक्ष्मण सूर्यवंशी हे नांगोळे येथील शर्यत पाहण्यासाठी गेले होते. त्यांनी आपली दुचाकी एका बाजूला उभी करून शर्यतीचा आनंद घेत असताना चोरट्यांनी त्यांच्या दुचाकीवर डल्ला मारला. आपली गाडी चोरीला गेल्याचे लक्षात येताच त्यांनी तातडीने कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला असून लवकरच याबाबत FIR नोंदवला जाईल. चोरी झालेल्या दुचाकीबद्दल माहिती. गाडीचा प्रकार स्प्लेंडर प्लस, स्प्लेंडर प्लस. गाडी क्रमांक MH 10 Delaware 6417. Laxman Balkrishna Suryavanshi यांनी आवाहन केले आहे की ज्या कोणाला त्यांची चोरी झालेली दुचाकी आढळल्यास त्यांनी खालील क्रमांकावर संपर्क साधावा. संपर्क क्रमांक 9673025064. पत्ता मुक्काम पोस्ट लंगरपेठ, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. बैलगाडा शर्यतीच्या ठिकाणी होणाऱ्या अशा चोरीच्या घटनांमुळे शर्यतप्रेमींमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली आहे. पोलिसांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन चोरट्यांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी शर्यतप्रेमींकडून होत आहे.